आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल लाईव्ह उद्याचा जो राजू सावळ्याचा पक्षप्रवेश आहे हा ऐतिहासिक होईल का आणखीन काय होईल हे भविष्यामध्ये आपल्याला सगळ्यांना कळल आजच आम्ही बोलून मोकळे होत नाही आहे कारण ज्या माणसाला जे जे काय आपण केलेलं आहे ज्या नगरपंचायतीसाठी त्याची किती जाणीव आहे आणि किती नाही ते थोड्या काळावधीमध्ये कळणार आहे आम्ही प्रामाणिकपणे एकनाथ शिंदेसाहेबांच्या माध्यमातून जे काय त्या नगरपंचायतीला देण्याचा प्रयत्न केला आहे की त्या नगरपंचायती हद्दीमधली मानगावच्या कोणी जनता विसरू शकत नाही आहे ना एकनाथ शिंदेसाहेबांना विसरू शकत ना, ना, ना भरत आता वैयक्तिक स्वार्थासाठी काही लोक जर इकडं तिकडे होत असतील त्याला तुमचा आमचा काय विलाज नाही आहे आणि ठीक आहे हे काळांतराने आपल्याला कळणार आहे की कोण कुठे गेल्यावर काय आहे आणि काय नाही ते परंतु आजच आम्ही सगळं बोलून हक्क होत नाही आहे त्यांचा उद्याचा प्रवेश होऊ द्या मग नंतर परवाच्याला आम्ही त्याची पत्रकार परिषद घेऊन जी काय वस्तुस्थिती आहे ती जनतेला पण कळणं गरजेचं आहे ते आम्ही सांगू रायगड जिल्ह्याचा पालकमंत्रीचा जो किडा सुट्टा सुटे ना त्यावर रायगडचा विकास थांबल्या का वाटतो विकास एकनाथ शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना या जिल्ह्याचा भरपूर विकास झालेला आहे हे काही कोणी नाकारू शकत नाही आहे अजूनही ती मंजूर झालेली कामं काही ठिकाणी अजून सुरू झालेली नाही आहेत काही सुरू आहेत ते अजून पूर्ण झालेली नाही आहेत अशा प्रकारे भरमसाठ विकास मागच्या महायुतीच्या काळामध्ये दिलेला आहे आता जे काही विकासाचे थोडेफार हे आहे ती पण आम्ही काळांतराने पूर्ण करू काळजी करायचं कारण नाही ज्या आमच्या ह्या ज्या निवडणुका होणाऱ्या आमचे तिन्ही नेते मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री जे निर्णय करतील ऑल महाराष्ट्राचा निर्णय होणार आहे आणि तो निर्णय जो होईल त्या निर्णयाशी आम्ही कशी काय बांधिलकी पत्करायची ते आम्ही ठरवू